जनतेचा आशीर्वाद आणि विजयाचा शंखनाद. देवळालीत सरोज आहिरे यांच्या प्रचार यात्रेला उत्स्फूर्त प्रतिसाद. देवळाली विधानसभा मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवार सरोज आहिरे यांच्या प्रचार यात्रेला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. प्रचार मोहिमेच्या अंतर्गत सरोज आहिरे यांनी विहित गाव येथे मतदारांशी संवाद साधत प्रचाराला वेग दिलाय. या सभेला नागरिक, महिला आणि तरुण मोठ्या संख्येने उपस्थित होते, ज्यामुळे संपूर्ण परिसर उत्साहाने भारावून गेला होता. यात्रेच्या प्रारंभी गावकऱ्यांनी फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोषात सरोज आहिरे यांचे स्वागत केले. महिलांनी औक्षण करून शुभेच्छा दिल्या, ज्येष्ठ नागरिकांनी आशीर्वाद दिला, तर तरुणांनी जोशपूर्ण घोषणांनी प्रचाराला ऊर्जा दिली आहे. गावागावांमध्ये ठिकठिकाणी स्वागताचे मनोहारी दृश्य पाहायला मिळाले. ग्रामस्थांच्या जल्लोषाने संपूर्ण परिसरातील वातावरण भारावून गेले होते. या प्रचार यात्रेत महायुतीचे स्थानिक पदाधिकारी, विविध गावातील ग्रामस्थ, महिला, तरुण कार्यकर्ते आणि ज्येष्ठ नागरिकांचा मोठा सहभाग होता. प्रचाराला मिळालेला प्रतिसाद आणि सर्वांचा सहभाग पाहता सरोज आहिरे यांची विजयाची यात्रा यशाच्या दिशेने निसंशयपणे पुढे जात आहे, अशी भावना मतदारसंघातील नागरिकांनी व्यक्त केली आहे.
नाव.
अ, अ, आम्ही अ, सध्या गावगाव म्हणजे अ, विदगावामध्ये फिरून आ- ताईंचा हा प्रचार करतोय आणि प्रचंड प्रतिसाद आहे. पण काही विरोधक आहे, ते काही अफवा पसरवतात ते, तर त्यांना महिलांनी किंवा कोणीही बळी न पडता अ, ताईंना सपोर्ट करावा. आणि अ, ताई एक महिला आहे, तर अ, महिलांनी अ, महिला अ, म्हणजे एका महिलेला समजलं पाहिजे आणि त्यांना अ, साथ दिली पाहिजे. त्यांनी महिलांसाठी अ, लाडकी बहीण योजना असेल किंवा रस्ते असतील किंवा विठ्ठल मंदिर असेल आमच्या गावातलं, अ, खूप सारे कामं केलेले आहे विदगावमध्ये. आणि सरोज ताई, आप आगे बढो, हम तुम्हारे साथ है. अ, ताईंचं घड्याळ हे चिन्ह आहे आणि आणि क्रमांक दोन, सगळ्यांनी दोन नंबरचं बटन दाबून ताईंना भरपूर मतांनी विजयी करावं, हेच माझी इच्छा आणि धन्यवाद.
माझं नाव अविनाश रामदास ओळ. आपण जे पाहतोय, नाशिक रोड पासून सगळ्यात जवळचा परिसर हा, पण हा बालाजी देवस्थानमुळं अटकलेला होता. हा डेव्हलप नाही झालेला. जसं जेल रोड ज्या प्रमाणात डेव्हलप झालं, त्या प्रमाणात नाशिक रोड डेव्हलप नाही झालं आणि जमिनीला शेतकऱ्यांच्या लोकांना भाव नव्हता. पण ताईंनी जो हा आपला याचा काय बालाजी देवस्थानचं नाव हटवून शेतकऱ्यांच्या आणि लोकांच्या याला प्रगतीला फार मोठी साथ दिलेली आहे. त्यामुळे मी ताईंचं अभिनंदन करतो आणि प्रत्येकाने अनुक्रमांक दोन सरोज बाबूलाल आहिरे घड्याळ या निशाणी समोर आपलं मतदान करून योगदान करावे, हीच सगळ्यांना ही- हीच मी हीच मी सगळ्यांना विनंती करतो.
ओके रोल काय सांग सांगाल ताई?
अ, मी विमल कोठळे, वीदगाव केंद्रातली से- सेवेकरी. श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी पहिले अ, सरोजताई आहेर यांनाच अ, मतदान करणार. मी सत्याच्या पाठीमागे आहे. आणि सरोजताई आहेर यांनी खूप कामं केलेले आहेत. ते एका शब्दावर अ, सर्वांच्या म, याला शब्दाला मान देऊन उभ्या राहतात, सुखदुःखात साथ देतात, रस्त्यांचे कामं केलेले आहेत. तुम्ही त्यांचा अभ्यास करा, त्यांनी केलेल्या कामांचा, आणि त्यांनाच अनुक्रमांक दोन या घड्याळ याच्यावर बटन दाबून यांना मतदान करा.
अ, नमस्कार, मी आशा पवार बोलते. आम्ही आमच्या रस्त्याच्या कामासाठी आम्ही ऑफिसात गेलो होतो ताईंच्या. ताईंना आम्ही सांगितलं, रिक्वेस्ट केली की आम्हाला रस्त्याचं काम करून द्या, पण त्यांनी लगेच आमचं ऐकून आम्हाला काम करून दिलं.
कोणतं ताई?
अ, सरोजा ताई.
दहा वर्षापासून.
वर्षापासून आम्ही कोशिश करतो, कोणी कर- केलं नाही, पण त्यांनी लगेच आमचं काम करून दिलं. आमचं मतदान आम्ही ताईंनाच देऊ.
तुम्ही सर्व पण मतदान करा.
तुम्ही सर्व पण ताईंनाच मतदान करा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.